गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. व्यासपीठावरील लेखक उत्सवमूर्ती, त्यांच्या पाठी सदैव चैतन्यमूर्ती असणाऱ्या त्यांच्या पत्नी वृषाली वहिनी, बराच काळ वेगवेगळ्या उपक्रमात ज्यांच्याशी प्राध्यापिका या नात्यानं सतत स्नेहसंबंध असे सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर जे के पवार सर, या भागातले नगरसेवक, इथं इतके ओळखीची सहवासातली मंडळी आहेत की आता कोणाचंच नाव मी घेत नाही, पण एक नाव मला आवर्जून घ्यावंच लागेल, ते म्हणजे माझ्यासमोरच ज्यांची कविता बहरत गेली असे हलकर्णीचे कवी डॉक्टर चंद्रकांत पोद्दार. आणि आत्तापर्यंत सूत्रसंचालनानं ज्यानं तुम्हाला अतिशय धाकात ठेवलंय आणि हा प्रसंग रंगवत नेलाय असा माझा विद्यार्थीच, शिष्यात इच्छेत पराजयम, त्यामुळे मला खूप आनंद होतोय तो पंडित कंदले. आणि काहीशा कार्यबाहुल्यातून आज वेळ काढून इथं उपस्थित असलेले माझे पती डॉक्टर दिवेकर यांना सुद्धा मी या व्यासपीठावरून प्रेक्षागारात बघताना मला खूप आनंद होतो. विनायक कुलकर्णी यांच्या सहवासात गेली काही वर्ष मी आहे. दोन तीन सहलींनाही त्यांच्याबरोबर जाण्याचा योग आला आणि हे एक हरहुन्नरी जगन्मित्र असणारं व्यक्तिमत्व घडलं तरी कसं याचं मला नेहमी कोडं पडत गेलंय. कारण हा माणूस कधीही भेटू दे, अगदी खळखळून हसणं, चमकदार डोळ्यांनी बरचसं काही बोलणं, मधुमोहोळ गोळो गोळा करण्याचं लोहचुंबकासारखं ज्यांचं व्यक्तिमत्व आणि सगळ्यांना असलेला एक तीळ सुद्धा वाटून खाणारं असं आनंद यात्री व्यक्तिमत्व घडलं कसं, हा मला नेहमी अभ्यासाचा विषय वाटत आलाय. आणि त्या दृष्टीनं मी या भोगावती काठी या पुस्तकाकडे वळले.
आणि तुम्हाला सांगते, त्यांचं मला माहीत असलेल्यापासूनचं जे आयुष्य आहे त्यातले बरेचसे तपशील व्यक्ती मला माहिती आहे, पण त्यांच्या बालपणात मी फार रमले. इतकं सुंदर या पुस्तकामध्ये त्यांनी बालपण, भेटलेली माणसं, कुटुंब, ते भोगावती आणि कौलवचा परिसर, तिथं असलेले सण समारंभ इतकं सुंदर की जणू काही त्यांच्या डोळ्यांनी, लेखणीच्या कॅमेऱ्यांनी आणि त्यांच्या पावलांनी सगळा तो परिसर आपण पाहू शकतो. हे त्यांचं दुसरं अपत्य आहे साहित्यिक. पहिलं त्यांचा असलेला वेध निसर्गाचा आणि आता ही दुसरी निर्मिती. मला फार आनंद वाटतो की तीनशे तीस पानांचं अजिबात डबल स्पेस न ठेवता खरंच भरीव मजकूर असलेलं हे पुस्तक हातात घेतल्यानंतर आश्चर्य वाटलं की सहासष्ट प्रकरणामध्ये हे पुस्तक त्यांनी विभागलेलं आहे. आणि त्याचे अभ्यासासाठी आपण जर काही विभाग करायचे म्हटले तर त्यांचं एकूण व्यक्तिगत जीवन, बालपणापासून ते रिटायरमेंटपर्यंत, त्यांचं नोकरी वगैरेतल्या असलेल्या महत्त्वपूर्ण घटना, त्यांना भेटलेली माणसं, व्यक्तिचित्रणं आणि त्यांच्यावर प्रभाव टाकणाऱ्या व्यक्ती, त्याच्यानंतर त्यांची मुसाफिरी, प्रवास वर्णनं तर इतकी सुंदर आहेत त्यांची, पुस्तक आहेच, पण या पुस्तकामध्ये मुलानं, सुनबाईनी आणि मुलीनं आणि जावयानं त्यांना घडवलेल्या ज्या परदेश यात्रा आहेत त्याबद्दल त्यांनी भरभरून लिहिलंय. पण त्यातला एक संदर्भ मला महत्त्वाचा वाटतो की तिथे असलेल्या माणसांचं तुटक राहणं, भावनेच्या बाबतीत काहीसं अलिप्त असणं, आपापल्या कोशामध्ये जगणं, हे त्यांना फारसं रुचलेलं नाही. आणि तिथं मला आठवण होते की सुभाष भेंडे जसं म्हणतात, गड्या रे आपुला गाव बरा, तसं त्यांना या परिसराची, या मातीची, आपल्या मातेची आणि आपल्या कौटुंबिक आणि स्नेह परिवाराची नितांत ओढ आहे. त्यामुळे परदेशून कधी एकदा मी येतो आणि माझ्या ज्येष्ठ नागरिक संघात आणि माझ्या अवतीभोवतीच्या परिसरात पुन्हा एकरूप होऊन जातो, असं त्यांचं एक नूर दिसतो. म्हणजे मातीवर, मातेवर आणि सगळ्या स्नेहसंबंधांवर विलक्षण प्रेम करणारा. आणि प्रेम म्हणजे असं ज्याला आपण पोझिंग किंवा एक पवित्र लिहून केलेलं प्रेम नाही. तुका म्हणे जरा मूळ जाचं आहे खरा. हे अंतरीचं स्वभावानं बाहेर पडणारं जे आहे ते या पुस्तकात आहे. म्हणून मला असं वाटतं, स्मृतींची चाळता पाने किंवा आठवणींचा अनमोल खजिना किंवा माझ्या जीवनावर संस्कार घडणाऱ्या घटना आणि व्यक्ती असं एक आत्मकथन, काहीही म्हणा पण पुस्तक हातात घेऊन वाचावं आणि ते वाचण्याचा मोह पडावा इतकं सुंदर असं मुखपृष्ठ रितेश पाटील यांनी केलेलं आहे. आता आपण बघितलं तरच तो संथ असा भोगावतीचा प्रवाह, हिरवी गर्द झाडी, त्यातनं जाणारी ती मातीची डगर, मध्ये असलेली गुरं आणि त्यांच्या मागं उमलती पिढी आणि तिचा हात धरलेली ही जाणती पिढी. एक या संपूर्ण पुस्तकाचा आवाका त्या मुखपृष्ठातच आलाय. इतकं ते भावगर्भ गर्भ आणि ज्याला आपण भावनाशील आणि संवेदनशील म्हणतो असं आहे. या पुस्तकाची जी बांधणी, छपाई आणि ही आमचे शिवाजी पेठेतलेच मुद्रक जे पाध्ये सर आहेत त्यांनी इतकं निगुतीनं, इतकं जाणीवेनं आणि लक्ष घालून केलंय की एखाद्या लहान बाळाला जसं नाऊ माकू घालून, अंगडं टोपटं घालून, टीटी पावडर करून हातात द्यावं ना, इतकं सुंदर आणि लोभस असं पुस्तक त्यांनी काढलेलं आहे. त्यामुळं मी त्यांची देखील मनपूर्वक आभारी आहे. आता यातला जो मजकूर आहे त्या मजकुरासमोर पुस्तक का लिहिलं? प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. कुठला तरी हेतू, विशिष्ट प्रयोजन असल्याशिवाय माणूस एखाद्या कृतीला सिद्ध होत नाही म्हणतात. विनायक कुलकर्णी यांना हे पुस्तक का लिहावंसं वाटलं? तर ते म्हणतात की माझ्याबरोबर संपणारा हा आठवणींचा, घटनांचा आणि व्यक्तींचा हा खजिना पुढच्या पिढीपर्यंत अत्यंत मोलाचा असल्यामुळं सुपूर्द केला पाहिजे. गावाकडचा जो गाव गाडा आहे, जे बारा बलुतेदार आहे, तिथली जी जीवन पद्धती आहे, सणवार, रीतीभाती, नातेसंबंध, शेजार धर्म, शेत जमीन कसणारे वाटेकरी आणि त्यांच्यावरती नजर ठेवणारे शेतकरी, कितीतरी आयाम आणि कितीतरी बाजूंनी स्वतःचं जीवन तळ हातावरती एखादा आवळा घ्यावा आणि सगळ्या बाजूंनी तो पाहत जावा, इतक्या सुंदर पद्धतीनं लेखकानं हे आपलं आठवणींचं मोहोळ आपल्यासमोर उघडं केलेलं आहे. आता ह्यातल्या सगळ्या तपशिलांबद्दल आत्तापर्यंतचे लोक बोललेलेच आहेत, त्यामुळे त्याचं मला पुनरावृत्ती अजिबात करायची नाही. कारण बहीण भावांचे असलेले संबंध हे तर काय सहाव्या नंबरवरती आलेलं अपत्य म्हणजे दुसरं शेंडे दोन नंबरचं शेंडेफळच, बाबू मोशाय, लहानपणापासून एक तब्येतीत असलेलंच. आणि लहानपणी इतकी वडिलांची ओढ असायची की ते आईला विचारायचे की कधी येणार आपले बाबा किंवा हां, तर आई म्हणायची येतील रे, वाट बघ. आणि मग त्यांना स्वप्नात सुद्धा ते दिसायचे, त्यांची चाहूल वाटायची. हे जे त्यांचं भावूक बालमन आहे, हळवं झालेलं, ते पाहताना आईला किती अवघड होत असेल हे जागोजागी व्यक्त होतं. पतिनिधनाचा पहाडा एवढा दुःखाचा भार पेलून कासवीसारखे आपले अश्रू आपल्या आतल्या आत गिळणारी ही माऊली, तिनं या साती मुलांची शिक्षण करणं, लग्नकार्य करणं, जावई आणि मुली यांना संस्कारित करून दुसऱ्याच्या कुटुंबाचा उद्धार करण्यासाठी सोपवणं ही गोष्ट सोपी नाही. प्रपंच करावा नेटका, मग लागावे परमार्थी. प्रपंचाला परमार्थरूप करणाऱ्या एकनाथांचीच कावड घेऊन निघालेली ही माऊली. आणि त्यामुळं मुलांना वक्तशीरपणा, शिस्त, टापटीप, कष्टाळूपणा, आळस अजिबात नसणं, दररोज पर्वचा म्हणणं, रामरक्षा वगैरेवरती विश्वास ठेवणं, गावात आपली पाचच ब्राह्मण कुटुंब आहेत तर सत्यनारायण देवपूजा जे काही समारंभ असतील आणि रीतीभाती सगळ्या तुम्ही सांभाळल्या गेल्या. दसऱ्याचं सोनं लुटण्याचा प्रसंग असू दे, दहीहंडीचा प्रसंग असू दे, शेतातली मळणी, कापणी, शेतातली सुगी, त्यानंतर रंगपंचमी, ती दिवाळी, किती सण समारंभ. खरं सांगते, लेखकांना आपल्याला तर सगळे सणवार त्यांच्या त्या मातीमध्ये जे घडतात ना त्याचा एक साक्षात अनुभव आपल्याला दिलाय. आचार्य अत्रे म्हणाले होते की मला तो काबुलीवाला जो आहे त्यांना आणलेल्या हिंगाचा वास लांबून कविता वाचताना सुद्धा येतो, तेव्हा मला ते पटलं नव्हतं आणि काहीतरी अतिशयोक्ती वाटली होती. पण कुलकर्णी सर, तुम्ही लिहिलेल्या या गो भोगावतीच्या काठावरती विहरताना त्याचा साक्षात अनुभव मला आला. त्या मातीचा गंधही आला, त्या शब्दांमध्ये सामावलेल्या भावनाही जाणवल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या संथ वाहणाऱ्या नदीतलं तुमचं जे स्निग्ध व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब आहे ते फार लोभस आणि अतिशय वाचकांना रसिकाग्रणी म्हणून संतुष्ट करेल. आता आपण असं म्हणतो की कवी अनिल म्हणतात तसं, हिरवळ आणिक पाणी तेथे सुचती मजला गाणी, धुळीतुनी पाखरे पांढरी किलबिलतात थव्यानी. अगदी त्याच कवी हृदयानं प्रत्येक उलटणारा ऋतू, निसर्गात होणारे बदल, सवंगड्यांच्या बरोबर वाढत्या वयाबरोबर होणारं आणि विस्तारणारं जीवन किती सुंदर पद्धतीनं रेखाटलेलं आहे. हे रेखाटण्याचं अतिशय उत्तम कारण असं की आपण असं म्हणतो की हे संपूर्ण जीवन आणि विश्व यावरती प्रेम करा. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे विश्व कुटुंब आणि बृहत्तर कुटुंबाचं असलेलं प्रेम हे त्यांच्या रक्तात आहे, म्हणून ते शब्दात आलेलं आहे. आज बघा ना, एवढा मोठा असा जनसमुदाय एका व्यक्तीच्या प्रेमासाठी कोणत्याही निसर्गाच्या अडचणींना पार करून इथं येतो. याला फार मोठा एक भावनेचा, नातेसंबंधाचा आणि स्नेहाचा रेशीम तंतू आहे, लक्षात ठेवा, आणि तो नाही कधी तुटायचा. याचं कारण आई म्हणायची की जे तुला हवं ते तू पेर. पपईचं बी पेरायचं आणि आंबच आलं नाही तो असं म्हणायचं. असं निसर्गात नाही घडत. विनायक कुलकर्णी यांना भोवती माणसं आणि संवेदनाशील मनं हवी होती, म्हणून त्यांनी भोगावतीच्या मातीमध्ये स्वतःला गाडून घेतलं. आपल्या जीवनाची पाळंमुळं या मातीमध्ये संवेदना शोषून भक्कमपणानं उभी राहतील आणि उद्याचा समाज घडवणारा एक सजग, कार्यक्षम, कार्यरत असणारा निस्वार्थी नागरिक म्हणून ती तिथं असेल हे त्यांनी सिद्ध केलं. त्यांच्या कृतार्थ जीवनाचं जे चित्र त्यांनी शेवटच्या प्रकरणामध्ये काढलेलं आहे ते म्हणजे तर या संपूर्ण पुस्तकाचा लेखाजोखा आणि ज्याला आपण गोषवारा म्हणतो तसा आहे. ते असं म्हणतात, जर मी माझ्या जीवनात भेटलेल्या व्यक्तींविषयी काही लिहिलंच नाही तर ते माझं पुस्तक म्हणजे बिनवाश्याचं घर होईल. काय सुंदर, म्हणजे हे कोणाला येतं? हे पोटतिडकीतून येतं, लक्षात ठेवा, हे आपुलकीतून येतं. किती सवंगड्यांची चित्र, मला अगदी आश्चर्य वाटलं. त्यांची कार दुरुस्त करणारा मेस्त्री याचं सुद्धा त्यांनी इतकं सुंदर शब्दचित्र उभं केलेलं आहे. जो जो भेटे भूत तो तो मी भगवंत जाणीला, हे संतांचं जे वचन आहे ते इतक्या साक्षात रूपानं आपल्याला पाहायला मिळतं. हा आपला खरंच भाग्ययोग आहे असं मला.
लागले नेत्र हे पैलतिरी असं म्हणणाऱ्या वृद्धांच्या थिजलेल्या डोळ्यामध्ये दिव्यांची ज्योत तेवणारा, चैतन्याची प्रेरणा देणारा आणि सुरकुतलेल्या चेहऱ्यांमध्ये शरदाचं चांदणं ओतणारा असा हा देवदूत आहे. शब्द केवळ सुचतायत म्हणून मी सांगत नाही, हे वास्तव चित्र आहे. त्यांच्या सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्याबद्दल ही जी आपुलकी वाटते याचं कारणच हे आहे. शेवटचे दोन मुद्दे मला सांगायचे आणि मग मी थांबेन. एक म्हणजे त्यांच्या पत्नीने त्यांना दिलेली साथ, आणि इतक्या जाहीर रीतीनं नव्हे तर त्रिकालाबाधित असणारं हे सत्य लिखित आणि प्रकाशित रूपात दिलखुलासपणानं कबूल करणारे असे लेखक फार थोडे असतात बरं का. त्यामुळं आम्हा स्त्री शक्तीनं एकदा वृषाली वहिनींसाठी मस्त टाळ्या वाजवाव्या. जिथं जिथं म्हणून त्यांना स्त्री शक्तीचा असा सकारात्मक अनुभव आलेला आहे त्या त्या ठिकाणी ते दिलखुलासपणानं नतमस्तकही झालेले आहेत, त्यांना प्रोत्साहितही केलंय आणि त्यांच्या प्रेरणा आणि शक्तीचा वापर करून संपूर्ण आपलं काम सुद्धा अधिक पद्धतीनं पल्लवित होईल याची त्यांनी काळजी घेतलेली आहे. आपले छंद, वाचन असेल, नाट्याभिनय असेल, गाणं असेल किंवा मुसाफिरी, हे फिरणं तरी काय त्यांची म्हणजे मर्मबंधातली ठेवच आहे. कुठं नाही तर कुठल्या तरी मंदिरात तरी असतील, कुठल्या भागातली प्रेक्षणीय स्थळं तरी बघत असतील. आणि हे एकट्यासाठी नाही. शहाणे करून सोडावे सकळ जन, हा त्यांचा स्वभाव. या सर्व लेखनामध्ये इतके तपशील त्यांना आठवतात कसे, हे काय केवळ स्मरणावर जमेल असं मला वाटत नाही. म्हणजे माझ्या स्मरणशक्तीच्या जोरावरच मी हे आजमावते. पण त्यांची एक खूप चांगली सवय आहे, ते रोजनिशी लिहितात. जी घटना, जे प्रसंग, ज्या व्यक्ती ज्या तारखेला, ज्या ठिकाणी, ज्या आयुष्याच्या वळणावर भेटल्या त्याच्या नोंदी त्यांच्याकडं आहे. म्हणून इतकं सुंदर, विश्वासार्ह आणि ज्याला आपण सत्याची एक चाड असणारं आणि भक्कम पाया असणारं असं हे आत्मकथन आहे. नाहीतर आत्मकथेमध्ये आपणच सांगायचंय म्हणून माणसं न घडलेलं, न जाणवलेलं पण दुसऱ्यांसमोर एक सुंदर चित्र यावं असाही मखलाशीनं खोटेपणा.
बाज मांडतात. असलं बाजार हा त्यांनी मांडलेला नाही, तर श्रावणाच्या उन्हात जशी पैठणी घालावी तसं त्यांनी आपल्या आयुष्यात भेटलेल्या व्यक्ती आणि प्रसंग यांच्या जरतारी कलावतूला जराही धक्का न लागेल अशा लेखन शैलीमध्ये हे सगळं सुंदर पद्धतीनं व्यक्त केलेलं आहे. या पुस्तकामध्ये जी जी काही आपल्याला भाषा मिळते, बरं का सर, तुमच्या कौरवच्या भागामध्ये ते कशा तरी पद्धतीची एक बंदूक घ्यायची आणि त्याच्यात ती फळं घालायची आणि ही फळं घालून घडे गौरी आणायला गेलेल्या बायकांवर ते मारायचं. त्या फळांचे रंग त्यांच्या साड्याला लागतील असला चहाटळपणा सुद्धा करायला त्यांनी पुढं मागं बघितलेलं नाही. कारण ज्याचं मनच निर्मळ आहे ना तो सगळ्या जगाशी असं दिलखुलास रंग उधळत वागणारच की. श्रीकृष्ण दुसरा कोण असतो सांगा, फक्त त्याला बघायला आपल्याला राधेचे डोळे असले पाहिजे. हा दृष्टिकोन हा ते आपल्या वाचकांना सुद्धा देतात आणि त्यामुळे हे पुस्तक हे केवळ पुस्तकच नाही तर एका सामाजिक जीवनाचा, आर्थिक परिस्थितीचा, पन्नास साठ वर्षापूर्वीच्या गरिबीत शिक्षणासाठी धडपडणाऱ्या अशा भावंडांच्या प्रामाणिक झगड्याचा, संघर्षाचा. संघर्ष म्हटला म्हणजे काय केवळ ढाल तलवारच पाहिजे असं नाही. जो भावनिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक संघर्ष या सगळ्या भावंडांनी नेटानं केलाय, त्या सगळ्या क्षणी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्याबद्दल या पुस्तकाच्या पानापानामध्ये कृतज्ञता आणि भावांजली अर्पण करण्यामध्ये विनायक कुलकर्णी यांनी जरासुद्धा कसूर केली नाही. समाजातलं कृतज्ञता मूल्य आज कमी झालंय, पण परिश्रम, कृतज्ञता मूल्य आणि जीवनावर रसरसून प्रेम करणं या त्रिसूत्रीवरती हा ग्रंथ किंवा हे पुस्तक सजलेलं आहे. आपण सर्वांनी जरूर याचा रसास्वाद घ्यावा. बोलण्यासारखं खूप आहे, पण मला वाटतं हे पुस्तक म्हणजे फक्त हिमनग आहे. सात अष्टमांश अजून त्यांच्याजवळच आहे आणि एक अष्टमांश तेवढं पुस्तकामध्ये शब्दबद्ध केलं गेलेलं आहे. गोडी अपूर्णतेची हे त्यांना नक्की माहिती आहे, त्यामुळे जे पुन्हा पुन्हा त्यांच्या सहवासात येतील त्यांना त्यांना पुस्तकात न आलेल्या पण त्यांच्याजवळ गुलकंदाच्या बरणीत भरून ठेवलेल्या अशा सुंदर आठवणी ते सांगत राहतील आणि त्यांचंही जीवन रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा तुझा, गुंतुनी गुंत्यात माझा पाय आहे मोकळा. असा हा मोकळ्या पायानं, भरलेल्या मनानं, संपूर्ण नातेसंबंधांची, समाजप्रेमाची आणि जीवनातल्या रसिकतेची अशी छान कावड घेऊन हा प्रवासी निघालेला आहे. गंगेचं जसं पाणी हे त्या विश्वेश्वराला घालावं तसं रसिक चरणी त्यांनी हे ही कावड अगदी रीती केली आहे. आणि भक्तिभावानं ते असं म्हणतात की माझी मुलं आणि मी जमवलेली माणसं ही माझी खरी संपत्ती आहे. आणि आपण सगळे मान्य करू, सर सुद्धा सांगतील की पद, कीर्ती, संपत्ती, निरनिराळे पुरस्कार यांनी माणसाचं मोठेपण नाही ठरत. तर तुमच्यासाठी माणसं वाट पाहतात. आने से इनके आती बहार, जाने से इनकी जाती बहार, बडी मस्तानी है मेरी मेहबूबा. मेहबूबाच्या जागी आपण फक्त लेखक महाशय असं घातलं तर अगदी उत्तम ठरेल. या ठिकाणी या पुस्तकावर बोलण्याचा मला संधी मिळाली, खूप धन्य वाटलं. भोगावती या नदी वरनं काठाकाठाने ही भावंड वाढली आणि नदीत जसे द्रोणात घालून दिवे सोडतो की नाही आपण, तसे एकेका आठवणींचे दिवेच जणू काही सोडलेले आहेत आणि त्याच्या मागे रसिकतेचं पाणी ते देत आहेत. दिवे लांबपर्यंत जात आहेत. शंकर रामाणी म्हणतात तसं, दिवे लावले हो दिवे लावले, तमाच्या तळाशी दिवे लावले. आणि हे जे आनंद यात्रीचं जगणं आहे ते असंच भरभरून होत राहू दे, त्यांच्याकडून लेखन सेवा घडू दे, त्यांची ऐंशीवी शताब्दी सगळी साजरी होऊ दे आणि मुख्य म्हणजे ते साजरं करायला आपण सगळे पण असू दे. हा स्वार्थी विचार व्यक्त करते आणि आपण आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देते. आणि मुसळधार पावसाला असं सांगते, अरे शब्दांच्या सरी कोसळताय तिथं कशाला तुझी मिजास, शब्दांच्या सरी कोसळताय तिथं कशाला तुझी मिजास, बसले तिथं लेखक द्वय, त्यांच्याशी माझी रुजवात, त्यांच्याशी माझी रुजवात. धन्यवाद.